आम्ही आज चाललो आहे मायाक्का चिंचणीला. ही हल्लाळबाई नदी आहे. इथं सगळे लिंब नेसतात. इकडं पूर्वी एवढी सु सुधारणा नव्हती, आता भरपूर सुधारणा झाली आहे. नंतर आम्ही इथं येऊन गाडी लावली आणि नारळी, परत तेल, अगरबत्ती, कापूर, न नैवेद्यासाठी केळी असं घेऊन आता आम्ही मंदिराकडे देवीच्या दर्शनाला निघालो. आणि ही आहे आता मंदिराची मेन चौकट. हे आहे मायाक्का ते देवीचं मंदिर. आत्या आजोबा पण देवीला जाण्यासाठी आत ओटीत सामान घेऊन उभारल्यात. आता आत आल्यानंतर हे देवीचं मंदिर आहे की नाही, ह्याच्या वरच्या शेडचं पत्र्यांचं नवीन काम केलं आहे. पहिला असे व्हाईट पत्रे नव्हते, एवढा अंधार पडत होता की नाही आत. आता पूर्ण बाहेर असल्यासारखंच आत वाटतंय, व्हाईट कलरचे पत्रे घातल्यात त्यामुळं. परत इथं पुजाऱ्यांच्याकडं आम्ही पे ह्याची आपली नैवेद्याची पिशवी दिली आणि त्यांनी आपलं नैवेद्य काढून घेऊन परत नारळ वगैरे माघारी दिलं आणि देवीचं दर्शन घेतलं. देवीचं दर्शन घेतल्यानंतर एवढं मनाला भारी वाटतंय की नाही, खूप समाधान. नंतर आता इथं मी मोती पोळं टाकून घेतलं आणि नंतर इकडं बाजूला आल्यावर का नाही मोठी समई आहे, तिथं आपले सगळेजण तेल तूप घेऊन येतात. त्या समईमध्ये सगळे आपलं आणलेलं तेल तूप, खाली मोठा टोप ठेवला आहे, एवढं सगळेजण वततात का नाही, खाली टोप सारखं भरतच असतात. नंतर बाहेर येऊन उदबत्ती, कापूर सगळं आपण आणलेलं असतं ते इथं हे लावून घ्यायचं. नंतर इथनं इकडं बाजूला का नाही नारळ फोडून घ्यायचं असतात. इथं असं इथं आजोबांच्याकडून ते नारळ फोडून घेतले. नंतर महा महाप्रसाद घेतला, लोणचं, खीर आणि भात, आमटी. महाप्रसादाला गर्दी पण भरपूर होती. लोक जेवत तेवढीच होती, जात तेवढीच होती. हे बघा. नंतर घरी जाताना प्रसाद घेतला आणि तिथून पुढं आलो आणि इथं खडा मसालावाला दिसला, मग तिथं थोडा मसाला घेतला. आणि पुढं येताना गुळाचा कारखाना आहे.